नमस्कार मित्र हो मित्र हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण ऑनलाईन फॉर्म भरताना ओ टी पी न टाकताच आपला फॉर्म सबमिट केलेला असेल किंवा ओ टी पी आपल्याला आलेला नाही तरी देखील आपला फॉर्म सबमिट झालेला असेल तर आपल्याला आजच लगेच हे काम करून घ्यायचं आहे. अन्यथा आपला फॉर्म जो आहे तो पेंडिंग राहू शकतो किंवा आपला फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे आजच आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. तर ओ टी पी न टाकता आपण जर फॉर्म सबमिट केलेला असेल तर आपल्याला कोणतं काम करून घ्यायचं आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण ऑनलाईन फॉर्म भरताना ओ टी पी न टाकताच फॉर्म सबमिट केलेला असेल किंवा आपल्याला ओ टी पी आलेला नाही तरी देखील आपोआप फॉर्म सबमिट झालेला असेल तर आपल्याला लगेच आता हे काम आपल्या मोबाईलवरून करायचं आहे. कोणतं काम कशा पद्धतीने करायचं आहे पहा, मी आपल्याला माझ्या मोबाईलची स्क्रीन जी आहे ती साईडला दाखवलेली आहे. या स्क्रीनवरती मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपल्या मोबाईलवरती हे काम करायचं आहे. तर सर्वप्रथम मित्र हो, आपल्याला आपल्या मोबाईलमधून नारी शक्ती दूत हे जे ॲप आहे हे अपडेट करून ओपन करायचं आहे. अपडेट करून ओपन केल्यानंतर यापूर्वी केलेले अर्ज खाली जे चार पर्याय दिलेले आहेत त्यापैकी यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावरती आपल्याला मित्र हो क्लिक करायचा आहे. यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण जे काही फॉर्म भरलेले आहेत, आपल्या प्रोफाईलवरती जेवढे फॉर्म भरलेले आहेत त्या सर्व फॉर्म धारकांची नावं जी आहेत, ज्या अर्जदारांची नावं आहेत ती तुम्हाला दाखवली जातील. त्या नावाच्या समोर आपल्याला S M S verification pending अशा प्रकारे या ठिकाणी दाखवलेला असेल. पहा, मी आपल्याला बाण करून दाखवतोय. तर S M S verification pending ज्या नावाच्या समोर आपल्याला दाखवलेला आहे त्या नावावरती आपल्याला मित्र हो टच करायचा आहे. त्या नावावरती टच केल्यानंतर, क्लिक केल्यानंतर त्यांचा फॉर्म आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. त्यांचा फॉर्म ओपन झाल्यानंतर या फॉर्ममध्ये आपल्याला काही दुरुस्ती करायची असेल, म्हणजे फॉर्ममध्ये काही चूक झालेली असेल, म्हणजे नाव टाकताना काही चूक झालेली असेल किंवा बँकेचा तपशील लिहिताना काही चूक झालेली असेल, आधार नंबर काही टाकताना चूक झालेली असेल तरी देखील आपण या ठिकाणी एडिट या ऑप्शनवरती क्लिक करून एडिट देखील करू शकता, म्हणजे आपल्या फॉर्मची दुरुस्ती देखील करू शकता. आणि आपला फॉर्म जर व्यवस्थित असेल, बरोबर असेल, आपण भरलेली माहिती बरोबर असेल, डॉक्युमेंट्स अपलोड केलेले बरोबर असतील, पण आपलं जर S M S verification pending असं जर दाखवत असेल तर त्या पर्यायावरती मित्र आपल्याला क्लिक करायचं आहे. वरती दिलेला आहे पहा S M S verification pending या पर्यायावरती क्लिक करा. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. आपल्या मोबाईलवरती म्हणजे अर्जदाराचा जो तुम्ही मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्र आपण या ठिकाणी पाहू शकता S M S verification successful हे ग्रीन कलरमध्ये आपल्याला अशा पद्धतीने दाखवलं जाईल. म्हणजे आपलं जे ओ टी पी व्हेरिफिकेशन राहिलेलं होतं, S M S verification pending जे राहिलेलं होतं ते आपलं S M S verification pending हे पूर्ण होणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते ग्रीन पट्टीमध्ये दाखवलं जाईल की आपले S M S verification successful झालेलं आहे. तर मित्रो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण ऑनलाईन फॉर्म भरताना ओ टी पी न टाकता फॉर्म सबमिट केलेला असेल किंवा ओ टी पी आपल्याला आलेला नसताना सुद्धा आपला फॉर्म जर आपोआप सबमिट झालेला असेल तर आपण अशा पद्धतीने S M S verification pending या पर्यायावरती क्लिक करून आपला O T P verification complete करून घ्या, म्हणजे आपलं S M S verification successful करून घ्या, म्हणजे आपला फॉर्म जो आहे तो पेंडिंग राहणार नाही. एकतीस ऑगस्टच्या आधी आपल्याला हे काम पूर्ण करून घ्यायचं आहे. एकतीस ऑगस्ट नंतर आपल्याला हे काम करता येणार नाही आणि आपलं जर S M S verification pending राहिलं तर आपला फॉर्म जो आहे तो पेंडिंग राहील किंवा आपला फॉर्म जो आहे तो रिजेक्ट देखील होऊ शकतो. त्यामुळे आपल्या फॉर्मवरती जर S M S verification pending दाखवत असेल तर लवकरात लवकर हे काम करून घ्या, म्हणजे आपला जो अर्ज आहे तो लवकरात लवकर अप्रूव्हल होईल आणि आपल्याला देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे त्यांचं देखील हे काम राहिलेलं असतील तर ते लवकरात लवकर पूर्ण करून घेतील, म्हणजे ते देखील या योजनेमध्ये पात्र होऊ शकतील. त्यामुळे त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही माहिती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.